डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे तारा भोवळकर. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या 22 फेब्रुवारी 2025च्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. 98 अखिल भारतीय साहित्य संमेलन दिल्लीमध्ये पार पडलं. त्याच्या अध्यक्षा होत्या लोकसाहित्याच्या गाढ्या अभ्यासिका तारा भवाळकर. त्यांचं उद्घाटनाचं भाषण प्रचंड व्यासंगी, अभ्यासू आणि पुरोगामित्वाला प्रेरणा देणारं होतं. ते एवढं विद्रोही होतं की विद्रोही साहित्य संमेलनाच्याही पुढं जाणारी त्यांची भाषा होती. त्यामुळं भल्या भल्यांना चक्कर अर्थात भोवळ यायची पाळी आलेली असेल. म्हणून तारा भवाळकर यांना आता तारा भोवळकर म्हटलं पाहिजे, म्हणजे चक्रावून सोडणारी अशी उपाधी दिली पाहिजे आणि ती उपाधी देणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे तारा भोवळकर. लोकसाहित्याचा तारा दिल्लीत झळकला आहे. लोकसाहित्याचा तारा दिल्लीत झळकला आहे. कुणाचा अजैविक चेहरा खळकन खळकला आहे. कुणाचा अजैविक चेहरा खळकन खळकला आहे. खळकन खळकला आहे. समजने वालों को इशारा ही काफी आहे. पुन्हा एकदा पहिलं कडवं. लोकसाहित्याचा तारा दिल्लीत झळकला आहे. लोकसाहित्याचा तारा दिल्लीत झळकला आहे. कुणाचा अजैविक चेहरा खळकन खळकला आहे. कुणाचा अजैविक चेहरा खळकन खळकला आहे. खळकन खळकला आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. लोकसाहित्याच्या भाषेला, लोकसाहित्याच्या भाषेला पुरोगामी अभिजाततेची जोड आहे. लोकसाहित्याच्या भाषेला पुरोगामी अभिजाततेची जोड आहे. पुरोगामी म्हणून फुरफुरत कुणाला खिंकाळण्याची खोड आहे. पुरोगामी म्हणून फुरफुरत कुणाला खिंकाळण्याची खोड आहे. कुणाला खिंकळण्याची खोड आहे. पुरोगामी लोकांना पुरोगामी म्हणून हिनवणाऱ्या, त्यांची टिंगल उडवणाऱ्या प्रवृत्तीला जी चपराक तारा भवाळकर यांनी आपल्या भाषणात दिली, तिला ही दिलेली दाद म्हणजे वात्रटिकेचं दुसरं कडवं. पुन्हा एकदा.
लोकसाहित्याच्या भाषेला पुरोगामी अभिजाततेची जोड आहे. लोकसाहित्याच्या भाषेला पुरोगामी अभिजाततेची जोड आहे. पुरोगामी म्हणून फुरफुरत कुणाला खिंकाळण्याची खोड आहे. पुरोगामी म्हणून फुरफुरत कुणाला खिंकाळण्याची खोड आहे. कुणाला खिंकाळण्याची खोड आहे. म्हणून तारा भवाळकरांचं तारा भोवळकर असं नामांतर केलं पाहिजे हे सांगणारं हे शेवटचं आणि तिसरं कडवं तारा भवाळकर यांना आदरपूर्वक सादर. प्रतिगाम्यांना भोवळ यावी चक्कर, प्रतिगाम्यांना भोवळ यावी असे व्यासंगी चिंतन भेटले पाहिजे, सतत भेटले पाहिजे. ही भूक भागली गेली पाहिजे अगदी सतत, अविरत, पुन्हा पुन्हा. म्हणून प्रतिगाम्यांना भोवळ यावी असे व्यासंगी चिंतन भेटले पाहिजे. प्रतिगाम्यांना भोवळ यावी असे व्यासंगी चिंतन भेटले पाहिजे. आता तारा भवाळकर नाही, तारा भोवळकर म्हटले पाहिजे. आता तारा भवाळकर नाही, तारा भोवळकर म्हटले पाहिजे. तारा भोवळकर म्हटले पाहिजे. पुन्हा एकदा शेवटचं आणि तिसरं कडवं. प्रतिगाम्यांना भोवळ यावी असे व्यासंगी चिंतन भेटले पाहिजे. प्रतिगाम्यांना भोवळ यावी असे व्यासंगी चिंतन भेटले पाहिजे. आता तारा भवाळकर नाही, तारा भोवळकर म्हटले पाहिजे. आता तारा भवाळकर नाही, तारा भोवळकर म्हटले पाहिजे. तारा भोवळकर म्हटले पाहिजे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं तारा भोवळकर.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.